आज 2017 नंतर 9 वर्षाच्या कालखंडानंतर ही महापालिकेची निवडणूक होती आणि महापौर पदाची निवड जवळपास 6-6.5 वर्षानंतर होती. शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता दुसऱ्यांदा आल्यानंतर आज एकमतानं भोसरीतून निवडून आलेले, दोन वेळा बिनविरोध निवडून आलेले रवी बाबासाहेब लांडगे यांची महापौर पदासाठी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून निवड करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचा अर्ज दाखल केल्यानंतर उपमहापौर पदासाठी शर्मिलाताई बाबर या आमच्या आकुर्डीतल्या भगिनी आहेत, त्यांची निवड करण्यात आली. त्या दोघांचेही नॉमिनेशन आम्ही चारही आमदारांच्या उपस्थितीत सर्वांच्या एकमतानं या ठिकाणी सबमिट केलेले आहे.
पहिल्यांदा नाव वेगळंच होतं उपमहापौर पदासाठी, ऐनवेळी का बदलण्यात आलं, काय नक्की कारण आहे?
एक लक्षात घ्या,
कारण ते इथं दिसत नाहीत.
इथं बरेच दिसत नाहीत ना, मग सगळेच नाराज आहे असं त्याचा अर्थ होत नाही.
प्रदेशाध्यक्षांनी नाव पाठवलं.
हो, मान्य आहे, परंतु काही बदल राजकीय परिस्थितीमध्ये घडामोडीत होत असतात. 6-6.5 मी सुद्धा जसं तुम्हाला सांगितलं, 6.5 वर्षानंतरचा हा कालखंड आहे महापौर आणि उपमहापौर नेमणुकीचा. त्यामुळं तुम्हालाही आठवत असेल की या अशा घडामोडी इथून पूर्वी सुद्धा भूतकाळात घडलेल्या आहेत. त्यामुळं ते आमच्या पक्षाचे फार जुने सदस्य आहेत आणि एकमेव नगरसेवक आहेत की ते 3 वेळा निवडून आलेले आहेत. पण त्यांची नाराजी नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर त्या पदाकरिता दुसरं नाव इच्छुक झाल्यानंतर निश्चितच त्यांच्या विचारानुसार शर्मिलाताईंची नेमणूक आम्ही करण्यात आली आणि त्यांचं नॉमिनेशन आम्ही आता सबमिट करू.
स्टँडिंगसाठी तरी त्यांचा विचार होईल का? कारण की ते स्टँडिंगसाठी पण आग्रही आहे.
मागच्या वेळेस पण त्यांना
स्टँडिंगचा विषय हा गेल्या येत्या 10-15 दिवसात ठरेल. सत्तारूढ पक्षनेतेपदी माझी आणि महापौरपदी रवी भाऊची निवड झाल्यानंतर या शहरामध्ये महिलांना सुद्धा तेवढंच प्राधान्य देण्याची भूमिका गेल्या अनेक वर्षातली तुम्ही पाहताय. तोच प्रयत्न यशस्वी करताना शर्मिलाताईंची नेमणूक उद्याच्या काळात उपमहापौर म्हणून झालेली असेल, एवढं मात्र मी तुम्हाला एकदम स्पष्टपणे सांगतो.
कोणतं पद मागितलं होतं त्यांनी, त्यांची मागणी काय होती?
कुणी?
शीतल शिंदे.
नाही, मागितलं नव्हतं कोणतं, परंतु एक लक्षात घ्या, शीतल शिंदे हे पूर्वी महापौर पदासाठी सुद्धा इच्छुक होते, त्यांच्याबरोबर 10 सहकारी आमचे इच्छुक होते. ऑब्व्हियसली पद एकच आहे तर एकाचीच कुणाची तरी निवड होणार आहे आणि वरिष्ठ पातळीवर सुद्धा त्यांची सुद्धा कसरत होत असते, या आमदार लोकांची कसरत होत असते की कोणाला निवडायचं, आपले सगळे सहकारी चांगले असतात. त्यामुळे ऑब्व्हियसली काही ना काहीतरी कॉम्प्रोमाइज करून आणि त्यांना काही भविष्यातल्या कमिटमेंट करून या गोष्टींना कुठं ना कुठेतरी वेळ द्यावा लागतो. म्हणून त्यांना विनंती करून उद्याच्या काळामध्ये त्यांना जी काय अपेक्षित आहे ते देण्याचा प्रयत्न भविष्यात केला जाईल.
परंतु निष्ठावंतांना डावललं जातंय भाजपमध्ये.
नाही, असं काही नाही, निष्ठावंतांना डावलायचं काय कारण?
कार्यकाळ वाटलं जाणार आहे.
तो वरिष्ठ पातळीवर निर्णय ठरेल. मुख्यमंत्री साहेब आणि प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख मंडळांच्या चर्चेतून तो निर्णय होईल भविष्यात.
शहराध्यक्ष
मी एक लक्षात घ्या, मी तुम्हाला तेच सांगतो, इथं जे आहेत ते आनंदी आहेत आणि जे नाही आहेत ते दुःखी आहेत असं काही समजायचं कारण
परंतु ते देखील महापौर पदासाठी इच्छुक होते,
इतका मोठा
होते ना.
ते इथं दिसले नाही, ते नाराज आहेत.
परंतु एक लक्षात घ्या, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला जे पत्र सगळ्यांना प्राप्त झालेलं आहे ते कोणाच्या नावाने आहे?
आपण सत्तेची सुरुवात आहे, महापौर पदापासून परत प्रशासकीय कार्यकाल संपणारे आणि सत्ता सुरू होणार आहे. भाजपचे शहराध्यक्ष होते ते पाहिजेत ना अशा चांगल्या प्रसंगी, का नाही तर ते
एक लक्षात घ्या, ते स्वतः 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 ते इच्छुक होते, यात काही दुमत असायचं काही कारण परंतु पक्षाची जबाबदारी सुद्धा ते विसरलेले नाहीत.
नाराज झाले.
त्यामुळं मला त्यांचा स्वतः फोन आला की जे काही सोपस्कर या पदासाठी जे फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या फॉर्मॅलिटीज तुम्ही करून घ्या, नाराजीचा विषय नाही. आणि मी जसं म्हटलं, जसं तुम्ही आता एक प्रश्न केला की याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवरून उद्याच्या काळात चांगला निर्णय सुद्धा त्यांच्या बाबतीत होऊ शकतो. त्यामुळं
म्हणजे स्थायी मिळू शकते.
हे बघा, जर तरला मजा नाही. मी तुम्हाला इथं आता 7, 8, 9 वर्षानंतरच्या कालखंडानंतर मी काहीतरी सांगणं हे चुकीचं होईल.
नाही, बापूंना मी फोन केला होता, त्यांनी मला मनापासून शुभेच्छा दिल्यात. पक्ष नक्कीच त्यांच्याबद्दल चांगला विचार करेल.
पुढच्या वेळेस विचार करत का?
पुढच्या वेळेस नाही म्हणताय तो, पुढचं वर्ष आता पक्ष विचारातच आहे, पक्षाची जबाबदारी बापूंवर आहे.
त्याच्यात सगळे आमदार आहेत ते पाहिजे.
तिथे तुम्ही म्हणालात की निवडून आल्यावरती महिलांना प्राधान्य देण्याची भूमिका होती म्हणून उपमहापौरपदी त्यांची निवड केली, पण आता महत्वाच्या पदावरती महिलेची वर्णी लागणार नाही या अडचणीमुळे महापौर उपमहापौरपदी निवड झाली. त्याचं काय?
म्हणजे उपमहापौर म्हणजे म्हणजे लक्षात नाही आलं तुम्हाला काय?
म्हणजे जास्ती महत्वाचं पद महिलांना दिलं जाणार नाही अशी आता अडचण सांगितली.
एक लक्षात घ्या, तुम्हाला गतकाळात आठवत असेल तर मागच्या वेळी माई ढोरे महापौर शहराचे 2.5 वर्ष होत्या. त्यामुळे काय होतं, झालेलं आपण विसरायचं नाही ना, त्या झालेल्या गोष्टी झालेल्या आहेत. ताई आमच्या महापौर आहे, आमदार आहे, त्यामुळं भारतीय जनता पक्षाने इथं आमदारकी या शहराला विधान परिषदेच्या रूपाने दिलेली कशी विसरून चालेल?
महायुतीतला घटक पक्ष राष्ट्रवादीने महापौर पदाचा फॉर्म न भरता उपमहापौर पदाचा भरलाय. सत्तेत घेण्याचा विचार आहे का भाजपचा?
नाही, ते वरिष्ठ पातळीवर निर्णय ठरतील. आज हे बघा, निवडणुकीच्या ज्या काही अडचणी झालेल्या आहेत त्या झालेल्या आहेत. मध्यंतरीच्या काळात दादांची अशी घटना घडल्यानंतर उद्याच्या काळामध्ये आपल्याला विरोधक हा शब्द न राहता आपण या शहराच्या जर विकासासाठी एकत्र आहोत तर त्या शहराच्या विकासासाठी विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा काय फॉर्म का भरला याची उत्तरं मी नाही देऊ शकत.
नाही, परंतु या भूमिकेमुळं भाजपमध्ये अंतर्गत कलह होऊ शकतो.
काय कारण त्याच्यामुळे? आम्ही आमच्या पक्षाची धोरणं आम्ही ठरवणार आहोत. दुसऱ्याच्या पक्षाच्या चांगल्या किंवा वाईटपणामुळे आमच्यात कलह व्हायचं काही कारण नाही.
नाही, परंतु आता शत्रुघ्न काटे असतील, शीतल शिंदे असतील, हे नाराज आहेत, त्याच्यामुळं अंतर्गत कलह होण्याची शक्यता आहे.
काही नाही, काय कलह नाही, ते तुम्ही बळच कलह करू नका.
नाही, परंतु ते दिसत नाही, निघून गेले बाहेर,
पहिल्या वेळेस काय होणार?
हा,
निघून गेले, दिसत नाही, सरळ सरळ दिसतंय ते नाराज आहे.
पहिल्या वेळेस काय होणार?
शितोळे साहेब,
उपमहापौर पदाच्या वेळेस आपल्या पक्षावर नामुष्की केली, तरी पण जाहीर झालं नाव आणि आयोग तुम्हाला बदलावं लागलं. पण अशी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ नये, उद्या परत विधी समिती आहे, स्टँडिंग समिती आहे, व्यवस्थापन काय काळजी घेणार?
ते येणारा काळ ठरवेल ना त्या त्यावेळेस. आणि ते नामुष्की वगैरे तुम्ही म्हणताय साहेब, आम्ही दिलं ना, दुसरं नाव आलं ना, त्यामुळे नामुष्की वगैरे असले शब्द नाही योग्य,
पण एक नाव जाहीर करून,
फॉर्म भरला नाही असं नाही ना.
नाव जाहीर करून
असं नाहीये.
फॉर्म असं होत असतं.
परत माघारी.
जाहीर साहेब एक लक्षात घ्या, पक्षाचा निर्णय घेण्याचा जसा अधिकार आहे तसा बदलण्याचा पण अधिकार पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर असतो.
पार्टीचा निर्णय, पार्टीचा निर्णय.
त्यामुळे त्यांच्या आदेशाच्या पुढे आम्ही लोक कोणी जाऊ शकत नाही. त्यामुळे त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे, विनंतीप्रमाणे आपण हा निर्णय घेतलेला आहे. काय आहे?
पक्ष आदेश डावलल्यामुळे काय कारवाई करणार आहात का शीतल शिंदेना?
नाही नाही, काही नाही. आता जरा थोडा कारभार सुरू केल्याचा आनंद बाळगू दे ना आम्हाला.
बाळगू द्या.
अगोदरच गोळ्या घालायला लागले सगळे.
सगळ्यांनी.